नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. विनीत फोगटची कुस्तीतून निवृत्ती, भारतीयांना धक्का. सोळा ऑगस्टला फोडणार महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ, राज्यभरात होणार सभांचा दौरा. महायुती सरकार निवडून आल्यास लाडकी बहीण योजनेत खंड पडणार नाही, अजितदादांचे आश्वासन. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांना जीवनगौरव, नाफतर्फे अमेरिकेत करण्यात आला पुरस्कार सोहळा. रस्त्यातील खड्ड्यांमुळे चिपळूण एसटी वाहतूक बंद, रस्त्यासाठी विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा रस्ते बांधकाम अधिकाऱ्यांना घेराव. गुहागर येथील श्री सुकाई देवी देवस्थान आयोजित सामूहिक गावठी बैल नांगरणी स्पर्धेत तळवलीतील सप्तेश्वर चंडिका देवघर प्रथम. विक्रेत्याने डोसा उशिरा दिल्याने ग्राहकाने शिवीगाळ करत केली दुकानाची तोडफोड. आता पाहूया कोकणातील घडामोडींचा सविस्तर आढावा. महाडमधील तांबट आळीमध्ये दहावीतील विद्यार्थ्याने स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. सुयश सुनील नगरकर असे या विद्यार्थ्याचे नाव असून त्याने स्वतःला गोळी घालून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच mahad पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू आहे. दरम्यान आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. रोहा तालुक्यातील ग्रामीण भागात पुन्हा एकदा गुरे चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान वाड्यात बांधून ठेवलेल्या गुरांना गुंगीचे इंजेक्शन देऊन नंतर त्यांना अलिशान गाडीत कोंबून मुंबईच्या दिशेने पलायन करणाऱ्या टोळीचा ग्रामस्थांनी पर्दाफाश केला आहे. दरम्यान गुरांना घेऊन जाणाऱ्या भरधाव गाडीचा टायर नागोठणे खिंडीत फुटल्याने आरोपींना रंगेहात पकडण्यात ग्रामस्थांना यश आले. मात्र हे आरोपी जंगलावाटे पसार झाले आहेत. याबाबत जगन्नाथ ठाकूर या ग्रामस्थाच्या फिर्यादीनुसार तीन अज्ञात गुरे चोरट्यांविरोधात रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक देवदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. गिरणी कामगारांसाठी kalyan ग्रामीण भागातील उत्तराशिव व हेतुडणे येथे म्हाडाच्या माध्यमातून घरांची निर्मिती संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली सुरू झाल्या असून येथील स्थानिक भूमिपुत्रांनी याला विरोध केला आहे. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधत तात्पुरती परिस्थिती हाताळली आहे. या आधी देखील kalyan तालुक्यातील काही भागात M M R D A व खाजगी विकासकांकडून जे प्रकल्प सुरू आहेत त्यांनाच पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, गार्डन, खेळाची मैदानं आरक्षित नाहीत. अशावेळी एकाच परिसरात शासनाचे नवनवीन प्रकल्प टाकत असल्याने आमदार पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच आमचा गिरणी कामगारांच्या घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, तर ज्या ठिकाणी गिरणी होत्या त्याच ठिकाणी गिरणी कामगारांना घरं मिळावीत अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली. dombivali पश्चिमेकडील पालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र कार्यालयाच्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरील भिंतीला पाण्याची गळती लागल्याने कर्मचारी पुरते हैराण झाले आहेत. दोन हजार तीन साली बांधलेल्या या इमारतीला तब्बल वीस वर्षांनी पाणी गळती लागली आहे. kalyan dombivali पालिकेच्या कर्मचाऱ्यांना या अवस्थेत काम करावे लागत असेल तर यापेक्षा अधिक शोकांतिका काय असेल? अशा स्मार्ट महानगरपालिकेकडून लोकांनी कसली अपेक्षा ठेवायची असे म्हणत शिवसेना उबाठा पक्षाचे dombivali पश्चिम उपशहर संघटक संजय पाटील यांनी पालिकेवर तार छेडली आहे. जुन्या वह्यांमध्ये उरणाऱ्या कोऱ्या पानांपासून नव्या वह्या बनवण्याच्या पै फ्रेंड्स लायब्ररीच्या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. वह्यांमध्ये उरणारी कोरीव पाने अनेक जण रद्दीला देतात, मात्र त्यापासून वही तयार करण्याची संकल्पना पै फ्रेंड्स लायब्ररीने मांडली आणि मे महिन्यात डोंबिवलीतील नागरिकांना शालेय विद्यार्थ्यांकडील वह्यांची कोरी पाने आणून देण्याचे आवाहन केले. यावेळी जवळपास दोनशे नागरिकांनी वह्यांची कोरी पाने पै फ्रेंड्स लायब्ररीच्या विविध शाखांमध्ये जमा करून सुमारे पाचशे वह्या बनवण्यात आल्या आहेत. या वह्या गरजू विद्यार्थ्यांनाच दिल्या जाव्यात या उद्देशाने डोंबिवलीतील सामाजिक कार्यकर्ते विंदा भुसकुटे यांच्या परिचयातून डोंबिवलीजवळील माणगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना बुधवारी त्या वह्या मोफत वाटप करण्यात आल्या. पक्ष कुणी चोरला असे होर्डिंग लावत जिल्हाप्रमुख केदार दिघेंचा ठाणेकर जनतेच्या न्यायालयाला प्रश्न. दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व नाही असा मजकूर होर्डिंगवर लिहित शिंदे गट आणि भाजपवर दिघेंनी हल्लाबोल केला आहे. तसेच काय आहे हिंदुत्व असा प्रश्न विचारत दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व आहे का याबाबत केदार दिघे यांनी ठाणेकर जनतेच्या प्रतिक्रिया एका व्हॉट्सअप नंबरवर मागवल्या आहेत. बातमीपत्रात सध्या इथेच थांबूया. पुन्हा भेटू नव्या घडामोडींचा आढावा घेत. तोपर्यंत धन्यवाद.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.